सरकार जे आहे ते मराठा आरक्षणासाठी सकारात्मक असल्याचं गिरीश महाजनांनी म्हटले त्याचबरोबर जारंगी पाटलांना काय संयम ठेवायला सुद्धा महाजन यांनी सांगितल्याचं कळते कायच ठेवला ना त्यांनी मला सांगितलं आम्ही त्याला सांगतो तुम्ही काय बोलू नका म्हणलं तेव्हा बोलल्याशिवाय मी बोलत नाही आता मी कब बसलो महाजन साहेबांनीच मला उत्तर द्यावलं की मी त्यांना बोललो का नाही ते काल कशाला बरळलं ते कशाला बोललं म्हणून महाजन साहेबाला विनंती आमची तुम्ही त्याला लवकर यारवड्याला जाऊन द्या गोळ्या द्या दोन तीन त्याला ते कामातून जाईन बरं का महाजन साहेब घेऊन राहून त्याच्यावर एका सलायन लावा त्याला नसन देत तर त्याचा हातपाय दाबून धरा पण तोचा त्याला पाठ दिशी नाही ते उलटं चालायचं परत आधी त्याची फजी ते खाल्ले त्याला पचत नाही ते झालं बाव चढून कुंकडं बोलत ते सांभाळा हो माणूस म्हणू मा श महाजन साहेब सांभाळे जा मग मथरा आहे असं म्हणताय तुम्ही एकेरी उल्लेख करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं योगा महापुरुष एक आहे आणि म्हाताऱ्याला हे कळतं का की मथाऱ्यांनी मा मार्गदर्शन करायचं असतं राज्याला कायद्याच्या पदावर बसून गैरवापर करायचा नसतो कायदा तोडून दंगली होते ना अशी भाषा करायची नसती मथाऱ्यानं मा मार्गदर्शकाच्या कामात राहायचं असतं आपण कायद्याच्या मंत्रिपदाची जे शपथ घेतली संविधानाची त्याच्याकडे राज्याचं पालकत्व आलेलं असतं झोपल्यालाय का बरासारखा बोलतो कोणकडे पण ते का महापुरुष लागून गेला का त्याला बोलायला काम करायला लागतं तसं सन्मानानं शब्द लोकांचे ऐकून घेण्यासाठी आमचं आणि ओबीसी बांधवांचं इथं गाव चांगलं आहे आमचे भांडणं लावतो आणि त्याला आवाज जावं आव बोलायचं तो कोण महापुरुष लागून गेला एखादा तू वाग तसं तू म्हणू दे सकाळी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या मराठा आणि कुणबी एखाद्यात कायदा बनून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला आरक्षण द्या तुला डोक्यावर घेऊन नाच तुम्ही आधी बोलतो कुंकड बिन परत म्हणतो तुम्हाला हे बोला, दे बोला ते कसा बोलायला अधिवेशन सुरू दादा काल छगन भुजबळ यांनी जाहीर सभेमध्ये तुमच्यावर सडीतोड टीका केलेली आहे या भुजबळांच्या भुजबळांना कसं उत्तर द्याल तुम्ही तुम्ही सगळं भाषण ऐकले त्याला काय काम आहे ते गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं म्हणून शांत की तेव्हा बोलणार नाही आता म्हणलं तेव्हा नाही बोलणार तर आम्ही नाही बोला दोन दिवस ग बसलं त्यांनी केलं करू सुरू मग मी बसणार का नाही बसणार महाजन साहेबांनी काय करावं त्याला या हॉस्पिटलमध्ये गोळ्या घालाव त्याला तीन गोळ्या द्यावा खायला नाही ते पागल होईल त्याला दोन तीन गोळ्या देणं खूप गरजेचं आहे त्याला गोळ्याची आवश्यकता आहे नसतात हे टपोऱ्यावर चालू शकतं थोड्याच दिशात ते बुधीर झालं बुधीर काहीच नाही ते से कर काल भुजबळांची जी भाषा होती ती दारुड्या वगैरे अशा शब्दांचा त्यांनी गंभीर स्वरूपाचा प्रयोग केलेला आहे का काय वाटतं तुम्हाला एका मंत्री मंत्रीच्या पदावर बसलेल्या व्यक्तीकडून अशा वक्तव्य केलं जाते ते अपघाताने झालेले असले मंत्री नसते <laughs> गोरगरिबांच्या जातींच्या गोरगरिबांचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा नेता म्हणून मिळवायचं आणि गोरगरीब ओबीसी बांधवांचा वापर करायचा आणि स्वत स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा असा माणूस येतो त्याच्यामुळं गोरगरीब ओबीसी बांधवांच्या लक्षात आलं की आपल्या जीवावर गोरगरीब गोरगरीबो विषयी भांडण भांडणं लावतं आपण भांडणं करायची गरज नाही याच्यासाठी याच्या राजकीय असलं आहे ते त्यामुळं त्याच्यावर काय लक्ष द्यायची गरज नाही आणि त्याने त्याला तर चॅलेंज केलं आहे चॅलेंज करणं एवढं सोपं नाही आणि त्याला चॅलेंज ना आता पुन्हा करू जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी तो बसलो आहे तिथपर्यंत माझे नार्कोटेस्ट करा जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब तरी मी जिवंत समाधी नसतात त्यांनी घ्यायची नसतात त्यांनी घ्यायची जिवंत समाधी त्यांनी आपण बघतो की ओबीसी सुद्धा आंदोलन करताय मात्र कोणताही आमदार किंवा कोणताही मराठा लोकप्रतिनिधी केंद्राकडे प्रस्ताव टाका अशी मागणी करत नाही तुम्हाला काय वाटतं या आमदारांची भूमिकेवर तुम्हाला वाटतं नाही केंद्राकडे आपली मागणीच नाही कारण आपण वरचं आरक्षण मागतच नाही वरचं आरक्षण आपण मागतच नाही वरचं आरक्षण मागत नाही ते टिकतही नाही आणि टिकणारही नाही टिकणार पण नाही त्यामुळे आम्ही ते मागत नाहीत आमच्या नोंदी सापडल्यात आम्ही ओबीसी आरक्षण आहे आम्हाला ओबीसीतच पाहिजे त्यामुळे तिकडं बोलणं उपक्रन आम्हाला माहिती आहे कोणचा आमदार मताचा बिर मताची बेरीज करून बोलतोय आणि कोण स्पष्ट मराठ्यांच्या लेकराचं कल्याण व्हावं हो म्हणून बोलतोय याच्याकडे मराठ्यांचं बारकाई लक्ष त्यांना वाटत असत मी बोललो भाषण केलं मराठी आता खुश होते की बोलला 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 तसं बोलणं नाही पाहिजे आम्हाला मराठ्यांच्या लेकरांसाठी कायदाच पारित झाला पाहिजे हे बोलणं आम्हाला पाहिजे तेच आता मराठ्याचं त्याच्याकडेच मराठी लक्ष ठेवणार नसता मराठे मराठे दारात आल्यानंतर नंतर मराठे तुम्हाला शंभर टक्के प्रश्न कसे विचारतील बघा आज नागपूर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री जे आहे ते मराठा आरक्षणाविषयी जी आहे ती भूमिका स्पष्ट करणार आहेत नेमकं तुम्हाला आता या सगळ्या याच्यावर नेमकं काय या वाटतं दिवस पण संपत आलेत मुदत पण संपत आले त्यांनी जे मंत्री महोदय पाठवले हो होते मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा दोन पाठवले होते अजितदादाने सुद्धा दोन पाठवले होते त्यांचे आलेले मंत्रिमंडळ प्रतिनिधी मंत्री तज्ज्ञ काही आमदार त्यांचं जे शिष्टमंडळ मोठं आलं होतं त्यांनी जे लिहून घेतलंय लिहून घेतलंय म्हणजे आम्ही दिलेलं नाही त्यांचे आज तज्ज्ञांनी लिहून घेतलं की हे कायद्यात बसतं त्या आधारावर मुख्यमंत्री साहेबांना आज उत्तर द्यावं मुख्यमंत्र्यांनी खरं बोलावं आणि प्रामाणिकपणा दाखवावा आज आज त्यांच्यासाठी कसोटी आहे त्यांनी खरं बोलावं मराठ्यांच्या नजरेतून उतरू नाही त्यांनी आणि आम्हाला शंभर टक्के खात्री मुख्यमंत्री साहेब हे काही शब्द खोटं बोलणार नाहीत जे कागदावरती लिहून घेतलेलं आहे त्याच आधारावर मुख्यमंत्री साहेब आज बोलून उत्तर देणार ही मराठ्यांना ते खरं बोलणार आणि प्रामाणिकपणा दाखवणार म्हणजे दाखवणार कारण कागदावर जे लिहिलंय ते त्यांच्या तज्ज्ञांनी लिहिलंय आम्ही नाही एकीकडे सरकार तुम्हाला